नमस्ते, Astro Friend Uddhav या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज आपण तूळ राशीसाठी इंग्रजी वर्ष 2025 कशा प्रकारे फले देईल, अर्थात तूळ राशीच्या व्यक्तींचे 2025 या वार्षिक वर्षाचे राशी भविष्य आज आपण पाहणार आहोत. तूळ राशीच्या व्यक्तींना गुरुग्रह दिनांक 14 मे 2025 पर्यंत हा गुरुग्रह तूळ राशीच्या व्यक्तींच्या अष्टम स्थानातून भ्रमण करत आहे. हा अष्टम स्थानातील गुरुग्रह तूळ राशीसाठी आरोग्यामध्ये तक्रारी निर्माण करणारा, तसेच तूळ राशीचा आत्मविश्वास कमी करणारा, तसेच तूळ राशीच्या व्यक्तींच्या विवाह जुळणीमध्ये अडचणी निर्माण करणारा, तसेच तूळ राशीच्या व्यक्तींना संतती सौख्याची हानी करणारा आहे. तसेच या दरम्यान तूळ राशीच्या व्यक्तींना नोकरी व्यवसायामध्ये सुद्धा थोड्याशा कटकटींना सामोरे जावे लागेल. त्याचप्रमाणे तूळ राशीच्या व्यक्तींना या दरम्यान आपल्या आत्मविश्वासामध्ये कमी झाल्याचे पाहावयास मिळेल. यानंतर मात्र दिनांक 15 मे 2025 पासून डिसेंबर 2025 अखेर गुरुग्रहाचे भ्रमण तूळ राशीच्या भाग्यस्थानातून मिथुन राशीतून होणार आहे. हे गुरुभ्रमण तूळ राशीसाठी विवाह योग जुळवून आणण्यासाठी, त्याचप्रमाणे संतती योगासाठी, त्याचप्रमाणे वैवाहिक सौख्यासाठी, तसेच आत्मविश्वास वाढवणारे आरोग्यासाठी शुभफलदायी आहे. तसेच नोकरी व्यवसायामध्ये नवीन संधी देणारे, त्याचप्रमाणे नोकरी व्यवसायातील त्रास दगदग कमी करणारे, त्याचप्रमाणे सौख्यवर्धक हे भाग्यवर्धक ठरेल. भाग्याची साथ या दरम्यान तूळ राशीच्या व्यक्तींना चांगली मिळेल. त्याचप्रमाणे शनिग्रह तूळ राशीच्या सध्या या 2025 वर्षामध्ये दिनांक 29 मार्च 2025 पर्यंत तूळ राशीच्या पंचम स्थानातून भ्रमण करत आहे. या पंचम स्थानातील शनिग्रहाच्या भ्रमणादरम्यान तूळ राशीच्या व्यक्तींना संतती, विद्या इत्यादी गोष्टींमध्ये विलंब झाल्याचे पाहावयास मिळत आहे. यानंतर मात्र दिनांक 29 मार्च 2025 नंतर शनिग्रह तूळ राशीच्या षष्ठ स्थानातून भ्रमण करणार आहे. हा षष्ठ स्थानातील शनिग्रह तूळ राशीच्या व्यक्तींचा आत्मविश्वास वाढवणारा, तसेच तूळ राशीच्या व्यक्तींना कोर्ट कचेरी इत्यादी क्षेत्रामध्ये जय मिळवून देणारा, तसेच तूळ राशीच्या व्यक्तींना शत्रूवर विजय मिळवून देणारा हा शनिग्रह षष्ठ स्थानातील राहील. तसेच हा शनिग्रह तूळ राशीच्या व्यक्तींना नोकरी व्यवसायामध्ये सुद्धा नवीन संधी निर्माण करणारा राहील. त्याचप्रमाणे 2025 या वर्षामध्ये राहुग्रह तूळ राशीच्या दिनांक 18 मे 2025 पर्यंत षष्ठ स्थानातून मीन राशीतून भ्रमण करणार आहे. या राहुग्रहाचे षष्ठ स्थानातील भ्रमण तूळ राशीसाठी अनुकूल फले निर्माण करणारे आहे. या दरम्यान तूळ राशीच्या व्यक्तींना आपल्या नोकरी व्यवसायामध्ये राहुग्रहाचे पाठबळ राहील, तसेच शत्रूंच्या कारवायावर देखील प्रतिबंध निर्माण करता येईल.
त्याचप्रमाणे दिनांक 18 मे 2025 नंतर हा राहू ग्रह तुळ राशीच्या पंचम स्थानातून भ्रमण करणार आहे. हा पंचम स्थानातील राहू ग्रह तुळ राशीच्या व्यक्तींना मध्यम राहील. अर्थात या दरम्यान राहू ग्रहाचे शुभ व अशुभ दोन्ही परिणाम तुळ राशीच्या व्यक्तींना जाणवतील. हा पंचम स्थानातील राहू ग्रह तुळ राशीच्या व्यक्तींना आर्थिक लाभ चांगले घडवून देईल. त्याचप्रमाणे हा पंचम स्थानातील राहू ग्रह तुळ राशीच्या व्यक्तींना थोडेसे शिक्षण, संतती इत्यादी बाबत थोड्याशा समस्या निर्माण करणारा राहील. त्याचप्रमाणे तुळ राशीचा स्वामी शुक्र ग्रह दिनांक 27 जानेवारी 2025 ते दिनांक 31 मे 2025 या दरम्यान षष्ठ स्थानातून मीन राशीतून उच्च राशीतून भ्रमण करणार आहे. हा सहाव्या स्थानातील शुक्र ग्रह तुळ राशीच्या व्यक्तींना नोकरी व्यवसायामध्ये चांगली आर्थिक प्राप्ती देणारा राहील. या षष्ठ स्थानातील उच्च राशीतील शुक्र ग्रह तुळ राशीच्या व्यक्तींना आत्मविश्वास वाढवणाराही राहील. त्याचप्रमाणे या शुक्रग्रहाचे लग्नेशाचे भ्रमण षष्ठ स्थानातून असल्यामुळे तुळ राशीच्या व्यक्तींनी या दरम्यान आपल्या आरोग्याची थोडीशी काळजी घ्यावी. त्याचप्रमाणे मंगळ ग्रह दिनांक 21 जानेवारी 2025 पर्यंत तुळ राशीच्या दशम स्थानातून भ्रमण करणार आहे. हा दशम स्थानातील मंगळ ग्रह तुळ राशीसाठी नोकरी व्यवसायामध्ये उत्साह निर्माण करणारा तसेच तुळ राशीचा उत्साह वाढवणारा राहील. हा दशम स्थानातील मंगळ ग्रह तुळ राशीच्या व्यक्तींना नवी ऊर्जा देईल. त्याचप्रमाणे 21 जानेवारी 2025 ते दिनांक 3 एप्रिल 2025 या दरम्यान मंगळ ग्रह तुळ राशीच्या भाग्यस्थानातून भ्रमण करणार आहे. हा भाग्यस्थानातील मंगळ ग्रह तुळ राशीसाठी मध्यम अनुकूल राहील. यानंतर दिनांक 3 एप्रिल 2025 ते दिनांक 7 जून 2025 या दरम्यान मंगळ ग्रह तुळ राशीच्या दशम स्थानातून पुन्हा भ्रमण करेल. हा दशम स्थानातील मंगळ ग्रह तुळ राशीचा उत्साह वाढवणारा तसेच तुळ राशीच्या व्यक्तींचा आत्मविश्वास वाढवणारा राहील. त्यानंतर 7 जून 2025 ते 28 जुलै 2025 अखेर मंगळ ग्रह तुळ राशीच्या लाभस्थानातून राहील. हा लाभस्थानातील मंगळ ग्रह सुद्धा तुळ राशीच्या व्यक्तींना चांगले आर्थिक लाभ देईल. त्याचप्रमाणे सूर्यग्रह तुळ राशीच्या दिनांक 15 मे 2025 ते दिनांक 15 जुलै 2025 या दरम्यान अष्टम स्थानातून भ्रमण करणार आहे व दिनांक 17 सप्टेंबर 2025 ते दिनांक 17 ऑक्टोबर 2025 या दरम्यान 12व्या स्थानातून भ्रमण करणार आहे. या 2 महिन्यामध्ये मी आपल्या आरोग्याची काळजी घ्यावी. या 2 महिन्यामध्ये नोकरी व्यवसायामध्ये सुद्धा थोड्याशा समस्यांना सामोरे जावे लागेल. या 2 महिन्यामध्ये आपल्या आत्मविश्वासामध्ये कमी झाल्याचे पाहावयास मिळेल. त्याचप्रमाणे मे व जून 2025 मध्ये राशीस्वामी शुक्र ग्रह अष्टम स्थानातून वृषभ राशीतून भ्रमण करेल. हे भ्रमण सुद्धा आरोग्याच्या दृष्टीने थोडेसे प्रतिकूल राहील, परंतु आर्थिक बाबतीत हे भ्रमण शुभ फलदायी राहील. अर्थात ज्या ज्या तुळ राशीचे व्यक्ती शेअर मार्केट, फायनान्स, बँकिंग इत्यादी क्षेत्रात कार्य करत आहेत त्या व्यक्तींना हे अष्टम स्थानातील शुक्राचे भ्रमण आर्थिक बाबतीत शुभ फलदायी राहील. परंतु हे अष्टम स्थानातील शुक्रग्रहाचे भ्रमण तुळ राशीच्या व्यक्तींना आरोग्याच्या दृष्टीने थोडेसे प्रतिकूल परिणाम देणारे राहील. त्याचप्रमाणे तुळ राशीच्या भाग्यस्थानाचा स्वामी बुधग्रह दिनांक 27 फेब्रुवारी 2025 ते दिनांक 7 मे 2025 दरम्यान तूळ राशीच्या षष्ठ स्थानातून नीचभंग राजयोग करणार आहे. या दरम्यान सुद्धा तूळ राशीच्या व्यक्तींना चांगले आर्थिक लाभ होतील. एकंदर सर्व वर्षाचा विचार करता तूळ राशीसाठी या वर्षाचा पूर्वार्ध दिनांक 14 मे 2025 पर्यंतचा पूर्वार्ध तूळ राशीसाठी थोडासा प्रतिकूल राहील व यानंतर दिनांक 15 मे 2025 ते डिसेंबर 2025 अखेर तूळ राशीच्या व्यक्तींना हे वर्ष शुभफलदायी राहील. अशाच प्रकारचे माझे व्हिडिओ आपणापुढे लवकरात लवकर येण्यासाठी आपण माझ्या Astro Friend Uddhav या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. धन्यवाद.